नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे बाबा न्यूजच्या या खास एपिसोडमध्ये. आज आपण अशा दोन प्रेरणादायी व्यक्तींची गोष्ट सांगणार आहोत ज्यांनी गरिबीवर मात करून समाजात आपलं स्थान निर्माण केलं आहे. होय, आम्ही बोलत आहोत Suraj Chohan आणि Gautami Patil यांच्याबद्दल. गणित साधं आहे मित्रांनो, गरिबीवर मात करण्यासाठी गरज आहे ती मेहनत, जिद्द आणि समर्पणाची. तर चला मग पाहूया कसं सूरज आणि गौतमी यांनी आपल्या आयुष्यातील संघर्षावर मात केली ते. Suraj Chohan एक सामान्य कुटुंबातून आलेला मुलगा. बालपणात अनेक अडचणींना सामोरे जाताना त्याच्या मनात नेहमीच एक स्वप्न होतं, मोठं नाव कमवायचं आणि गरिबीतून बाहेर पडायचं. शाळेत असताना सूरजनं अनेकदा अपमान सहन केला, पण तो ढळला नाही. मेहनत आणि जिद्द यांच्या जोरावर त्यानं आपल्या कॅरियरला दिशा दिली. मित्रांनो, सूरजच्या यशाचा मार्ग सोपा नव्हता. त्याला यश मिळवण्यासाठी रात्रंदिवस काम करावं लागलं, आपली क्षमता वाढवावी लागली. त्याच्या मेहनतीनं त्याला जिंकता आलं आणि आज त्याचं नाव समाजात ओळखलं जातं. आता बघूया Gautami Patil यांची कहाणी. एक साधी मुलगी जी एका छोट्या गावातून आलेली होती. तिच्या कुटुंबाची आर्थिक स्थिती कमजोर होती, पण आपल्या जिद्द आणि नृत्याच्या कौशल्यामुळे तिने आपलं नाव कमावलं. सुरुवातीला तिला समाजाकडून नाकारण्यात आलं, पण गौतमीला आपल्या कलेवर विश्वास होता. गौतमीच्या यशामागे असलेली मेहनत पाहिली तर लक्षात येईल की गरिबीतून यशस्वी होण्यासाठी खूप सहनशीलता लागते. अनेक वेळा अपयश आलं, अनेक अडचणी आल्या, पण ती थांबली नाही. सूरज आणि गौतमी या दोघांनी त्यांच्या स्वप्नांचा पाठलाग करताना अनेक संघर्ष केले. कधी आर्थिक समस्या तर कधी लोकांचे अपमानजनक शब्द, पण त्यांनी आपल्या मेहनतीत आणि ध्येयात कधीही बदल केलेला नाही. गरिबीतून वर येण्यासाठी काही गोष्टी आवर्जून लक्षात ठेवाव्या लागतात. मेहनत, संयम आणि स्वतःवरचा विश्वास हे सर्व गुण सूरज आणि गौतमीमध्ये होते. मित्रांनो, सूरज आणि गौतमी यांच्या यशातून शिकण्यासारख्या खूप गोष्टी आहेत. त्यांनी आपल्या मेहनतीने एक नवीन ओळख निर्माण केली. ही गोष्ट आहे त्या लोकांसाठी प्रेरणा जे गरिबीच्या अडचणीत अडकून पडले आहेत. आज सूरज आणि गौतमीने समाजात एक वेगळा आदर्श निर्माण केला आहे. त्यांची कहाणी म्हणजे आपल्यासाठी प्रेरणा की गरिबीतून बाहेर पडता येतं, फक्त गरज आहे ती मेहनत आणि जिद्दीची. मित्रांनो, कदाचित आपणही आपल्या जीवनात अशी स्वप्न बघत असाल. हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मेहनत करावी लागेल आणि आपल्या कामात सतत प्रामाणिक राहावं लागेल. सूरज आणि गौतमी यांच्याप्रमाणे तुम्ही सुद्धा गरिबीवर मात करू शकता. फक्त एका गोष्टीची आवश्यकता आहे, आपल्या स्वप्नांचा त्याग न करता त्याच्यासाठी काम करत राहण्याची. मित्रांनो, ही होती Suraj Chohan आणि Gautami Patil यांची प्रेरणादायी कहाणी. आपल्याला काही आवडले असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि अशाच प्रेरणादायी गोष्टीसाठी बाबा न्यूजला चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन कथा, नवीन प्रेरणा घेऊन. धन्यवाद.